अजून आपण सर्वांनी हे ठरावासाठी आपण काम करणार आहोत.
सरांना लवकर जायचं असल्यामुळे थोडंसं आपण कार्यक्रमात बदल करत आहोत. आशा आयकर मनपाच्या सर्व कर्मचारी संघटनेच्या या पहिल्या अधिवेशनाच्या निमित्तानं
आताच आपण
ठराव केले आणि त्याचबरोबर जो निर्धार केलेला आहे आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं आपल्या चळवळीत
सातत्याने
सातत्याने मदत करणाऱ्या आणि या परिवर्तनवादी चळवळीत योगदान देणाऱ्या
एक दोन पदाधिकाऱ्यांचा
परिवर्तनवादी
योगदान देणाऱ्या डॉक्टर
डॉक्टर सिल्केजा हायरे या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वतः शिक्षिका असून अतिशय त्यांनी कष्टपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये
योगदान देणाऱ्या डॉक्टर शांताबाई दानी यांच्या जीवनावरती PhD त्यांनी केली, त्याबद्दल
आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण डॉक्टर सिल्केजा हायरे मॅडम यांचा सत्कार या ठिकाणी करू.
येणार नाही म्हणून मी आपल्याला अपेक्षा व्यक्त करतो की त्या ठिकाणी संपूर्ण कर्मचारी भरलेले असावे. आमच्या आशा त्यांना दोन ठिकाणी जास्त प्रॉब्लेम येतात सर. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेव्हा आम्ही जातात, आमच्या आशाताई पेशंट घेऊन जातात, त्यावेळेस त्या ठिकाणी बाळंतपणाच्या केसेस नेल्यावरती त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक आमच्या आशाताईंना मिळत नाही. जसं काही गुन्हेगार आहेत की त्या ठिकाणी ते पेशंट घेऊन जात आहेत. आमची एकच विनंती आहे, महानगरपालिकेचे दवाखाने असतील, जिल्हा रुग्णालय असेल, त्या ठिकाणी आशाताईंना सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी सुद्धा आपण पुढाकार घ्यावा अशी एक विनंती करतो. आमच्या ज्या मागण्या राज्य लेवलच्या आहेत त्या आम्ही पाठपुरावा करत आहोत. सर, हे अधिवेशन यासाठी आहे की आमचे शहराचं अधिवेशन आज होते, तालुक्यांचे अधिवेशन होत आहे, जिल्ह्याचं अधिवेशन आमचं मार्च अखेर होणार आहे आणि महाराष्ट्राचं आशा गटवर्कर संघटना आयकरचं अधिवेशन 27-28 एप्रिल 2025 रोजी आपण गोंदियाला घेणार आहोत आणि त्या अधिवेशनासाठी महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आदरणीय प्रकाश आबिटकर सर त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडे सुद्धा केंद्र सरकारने जो मोबदला वाढ केला नाही तो प्रश्न असेल, राज्य सरकारचा बोनसचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आमची चर्चा होणार आहे. आणि म्हणून ही आमची संघटनात्मक एक प्रक्रिया असते, ती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि म्हणून तुम्ही अधिवेशनाला आलात, आम्हाला खूप आनंद झाला. मी फार वेळ न बोलता एकच सांगेल, या पुढच्या काळात सुद्धा सर्व आशाताईंच्या प्रश्नावरती आपण सहानुभूतीपूर्वक या ठिकाणी विचार करू. लढणाऱ्या कोरोना युद्ध आशाताईंचा सन्मान आपल्या शहरामध्ये होईल यासाठी आपण पुढाकार घ्या. तुम्ही जे काही काम सांगाल आरोग्य विभागाच्या वतीने तुम्ही जे काही निर्णय घेऊन अंमलबजावणी करा, जे काही निर्णय घेऊन काम करा, त्याला सर्व नाशिक शहरातील आशाताई तन मन धनाने 24 तास उभे राहून आम्ही काम करायला तयार आहोत, हा विश्वास तुम्हाला आम्ही या ठिकाणी देतो. आणि आपल्याकडे एकच गट प्रवर्तक ताई आहेत. आम्ही संघटना म्हणून पाहतोय की कमीत कमी ग्रामीण भागामध्ये 25 आशांच्या मागे एक गट प्रवर्तक असतात, तर आमच्या नाशिक शहरामध्ये सुद्धा 25 आशांच्या मागे एक गट प्रवर्तक ताईंची नेमणूक व्हावी, त्यासाठी आपण नगरपालिकेच्या वतीने प्रस्ताव पाठवा, संघटना म्हणून आम्ही सुद्धा पाठपुरावा करू, हेही आपल्याला सांगतो. आणि एक गोष्टचं आम्हाला थोडंसं दुःख होतं, आमच्या आशाताईंना 10,000 रुपयाचा बोनस यावर्षी मिळाला, याबद्दल आम्ही आनंद व्यक्त करतो. परंतु त्याच्यासाठी काम करणारे आमच्या गटप्रवर्तक आणि आमच्या बीसीएफ ताई यांना मात्र या बोनस मिळाला नाही. तुम्ही सांगितलं होतं सर की मी बोलतो, परंतु आमची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये त्यांना सुद्धा नाशिक शहरामध्ये ते काम करतात, त्यांचा सुद्धा समावेश येणाऱ्या बोनसच्या काळामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करावा, असा पुन्हा एकदा अपेक्षा व्यक्त करतो.